तुलनेत तू मराठी चित्रपट फार कमी केले असं वाटतंय. तर कारण काय?
नाही, कारण काय, सुरुवातच माझी हिंदीत झाली, कारण माझी सुरूच द्रोहकालमध्ये झालं.
हां. हां.
द्रोहकालच्यानंतर पपिया ॲज अ हिरो इमिजिएटली सई परांजपेंचा.
हां. हां. मग फरेब आलं.
मग मग ते त्याच्या आधी मध्ये एक सिरियल केली होती कुरुक्षेत्र म्हणून, ती प्रचंड गाजली.
हां.
त्याच्यात माझं लोकांचं कॅरेक्टर इतकं गाजलं की ते भट कॅम्पने बघितलं, मग मुकेश भटने बोलवलं.
हां. हं.
मग फरेबमध्ये तो जो रोल तो रातोरात मी सुप मोठा स्टार झालो, म्हणजे एकदम अगदी क्लिक झाला आणि तो म्हणजे फार मोठा हिट होता चित्रपट.
ती आखे झुकी झुकी ते एक क्लिक झालं एकदम. हां.
त्याच्यानंतर त्याने मी I was nominated for all the awards as a best negative actor, Filmfare वगैरे वगैरे, स्क्रीन.
हं.
इमिजिएट दुसऱ्या वर्षी आला विरासत, त्याच्यात पण परत मो मेन मोठा मोठा पिक्चर, अनिल कपूर हिरो, मी विलन, आणि परत I was nominated for this.
हो, प्रियदर्शन. हां.
मग त्याच्यानंतर मग लाईनच सुरू झाली. मग एक एक वेळ अशी होती की मी सतरा का अठरा चित्रपट एकदा एका वेळेस साईन केले होते आणि सहा सात दिवस नॉनस्टॉप न झोपता शूटिंग केल्याचं मला आठवतं. म्हणजे असा कालखंड मी तो बघितला आहे. दोन तीन चार वर्ष माझी अशी गेली की म्हणजे मोठा स्टार म्हणजे हिंदीमधलं आणि प्रचंड बिझी असल्यावर काय हो होतं ही कंडिशन मी अनुभवलेली आहे तेव्हा.
हां.
मग पुढे मग चढउतार चढउतार जे काय होतात ते सगळे, पण तेही अनुभव अनुभवलेत. पण पहिले एक चाळीस पंचेचाळीस पिक्चर करेपर्यंत असं पण मला काही चित्रपटाची ऑफर पण आली नाही, किंवा मला जरी मी मराठी असलो, माझी मातृभाषा पण मराठी आहे, सगळं असलं तरी पण माझा लुक सगळा पंजाबी आणि असल्यामुळे खूप वरच्या लोकांना माहितीच नव्हतं की मराठी आहे, फ्रँकली सांगायचं.
अरे! अच्छा. हां, हां.
त्याच्यामुळे नंतर मग मराठीतल्या लोकांना माहिती होतं, ते काही अप्रोच झाले. मग मी सरकारनामाचं असं म्हटलं की तो माझा मित्रच होता अजय तेव्हा मी तो केला.
हं. हं.
आणि मग चांगले जे हिरोचे मेन ज्याचे बापू बिरू वाटेगावकर, शंभू माझा नवसाचा, हे हिट आहेत पिक्चर्स,
हं.
असे काही चित्रपट आले. पण ओव्हरऑल जसे मी म्हटलं की दोनशे ऐंशीच्या वर चित्रपट आता झाले आहेत, त्यातले पंधरा एक पंधरा ते वीस मराठी असतील आणि बाकी सगळ्या लँग्वेजेसमधले म्हणजे त्याच्यानंतर नेक्स्ट नंबर तेलुगूच आहे. तेलुगूमध्ये माझे सात आठ पिक्चर झाले असतील. मग भोजपुरी, बंगाली, पंजाबी असे अनेक झाले, पण ॲटलिस्ट हिंदीच्या नंतर नेक्स्ट मराठी आहेत म्हणजे माझे माझे कारण ती माझी मातृभाषा.
ओह! आणि मराठी माणसांना प पडणारा प्रश्नच आहे तो, की milind gunaji मराठीत का नाही?
हां, पण ते क नंतर नंतर क मी केले चित्रपट, पण बापू बिरू वाटेगावकर नंतर सुद्धा मला असं वाटलं होतं की त्या टाईपचे काही असले, कारण माझी पर्सनॅलिटी अशी की त्या टाईपचे रोल असलेले जर चित्रपट असले आणि जो मुख्य भूमिका असेल तर करण्यात पॉईंट होता, म्हणजे किंवा काही स्ट्रॉंग रोल असेल तर.
हं.
आणि एक चांगला तो मंथन म्हणून पण केला होता, त्यात पद्मिनी कोल्हापुरे हिरोईन होती, मी हिरो होतो, तोही चांगला होता.
हो, हो.
असे काही केले मी चित्रपट, पण त्या मानाने माझ्याकडे हिंदी जास्ती येत राहिले. त्यामुळे
पण आता मराठीमध्ये वेगळ्या जॉनरच्या फिल्म बनतायत. आता वाटत नाही येतील असं?
आता मला सगळ्यात आनंद असा होतो की माझ्या मुलाचंच चित्रपट आहे.
ते मी येतोच आहे पुढे.
<laughs>
पण माझा त्याच्यापूर्वी एक असा प्रश्न आहे, की अनेक दिग्दर्शकांकडे काम केल्यानंतर मग milind gunaji दिग्दर्शनात का नाही? अभिषेक अ, गुणाजी करतोच आहे, पण एक अगोदरची पायरी.
नाही, काय माहिती आहे का, प्रत्येकाचा एक पिंड असतो. माझा दिग्दर्शनाचा पिंड नाही आहे माझा. का मला जा माहिती आहे की ॲक्टिंग कर केल्यावर आणि पण इतर उद्योग माझे फोटोग्राफी वगैरे सगळं मला करायचं असेल माझ्या आवडी आवडीनिवडी, तर मला डायरेक्शनमध्ये पडण्यात काय पॉईंट, कारण direction is a complete twenty four hours job.
हां, हां, हां. हां.
म्हणजे प्री प्रोडक्शन, शूटिंग आणि पोस्ट प्रोडक्शन याच्यात तुझा ॲज अ डायरेक्टर माझ्या मुलाचंच बघतोय ना मी आता, म्हणजे मला माहिती आहे.
हं.
आणि त्याला मी आधीच सांगितलं होतं की बाबा तू हे जर करणार असेल तर इट म्हणजे प्रचंड काम असतं त्याच्यामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी तुला लक्ष ठेवायला पाहिजे. प्रोडक्शनमध्ये पण काहीतरी प्रॉब्लेम झाले तरी ते डायरेक्शनवरच येतं.
हो. पण तो कॅप्टन आहे ना?
तर कॅप्टन हा म्हणजे त्यालाच सगळं सांभाळायचं असतं.
हां.
तर तो माझा टाईप नाही आहे. मला समजतं सगळं, मी करू पण शकेन दिग्दर्शन, पण मला माहिती आहे की मी पूर्ण ते कर तो करण्याचा माझा पिंड नाही आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.